अ, सर, उद्या वाल्मिक कराडचा जामीन अर्ज करण्यात येणार आहे. नेमकं काय उद्याची सुनावणीमध्ये असणार, थोडक्यात माहिती द्या.
त्याच्यामध्ये असं आहे की चौदा तारखेला वाल्मिक कराड यांना कोर्टाने न्यायालयीन कोठडी सुनावल्याच्या नंतर त्या दिवशीच आम्ही तात्काळ त्यांचा जामीनचा अर्ज दिला होता. त्या जामीनचा अर्ज दिल्याच्या नंतर सन्माननीय कोर्टाने त्याच्यावरती सरकार पक्षाचा आणि तपासी अधिकाऱ्याचं जे आहे त्याचं उत्तर मागवलं आणि ते उत्तर मागवल्याच्या नंतर त्याची सुनावणी परवा काल ठेवली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये तपासी अधिकारी असतील आणि सरकार पक्षाने त्याच्यामध्ये त्यांचं लेखी उत्तर दाखल केलेलं आहे. काल सुनावणी होती, परंतु माझ्या प्रकृती अस्वस्थतेमुळे मी न्यायालयात उपस्थित राहू शकलो नाही. त्यामुळे कोर्टाने ती सुनावणी तहकूब केली आणि उद्या तिची सुनावणी ठेवलेली आहे.
अ, या प्रकार
नाही, कॉल्सबद्दल या प्रकरणामध्ये नाही. या हा जो खंडणीचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये न्यायालयीन कोठडी सुनावणी तो जामीनचा अर्ज जो आहे ते न्यायालय न्याय न्यायालयासमोर न्यायप्रविष्ट आहे. त्याचा त्याची सुनावणी उद्या आहे. बेसिकली त्याच्यामध्ये आमच्या पक्षकाराचं असं म्हणणं आहे या गुन्ह्याशी या गुन्ह्याशी जो आहे या त्यांचा काही सं संबंध नाही आहे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष. त्यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत ते आरोप केवळ एक मीडिया प्रेशरखाली आणि एकंदर या गुन्ह्याची पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांना या गुन्ह्यामध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये विनाकारण गवलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध कुठलाही पुरावा नसताना त्यांना या प्रकरणात आरोपी केलेला आहे. असा त्यांचा एकंदर न्यायालयासमोर स्टँड आहे. प्रकरण दाखल करायला झालेला जो उशीर आहे आणि तो जो उशीर झाला आहे तो हे दर्शवतो की त्यांना इंटेन्शनली या प्रकरणामध्ये गुंतवलेलं आहे आणि मुळामध्ये त्यांनी जो त्यांच्यावरती कलम लावलेले आहेत ते कलम जर पाहिले तर तीनशे आठ एक दोन तीन चार पाच जे हे कलम आहेत आपण जर पाहिले तर प्रत्येक कलमामध्ये त्याची वेगळी वेगळी डेफिनेशन दिली. त्यानुसार ते जर पाहायला गेलं तर खंडणी मागितली, खंडणी दिली आणि खंडणी घेतली. याच्यामध्ये हे जे प्रकरण आहे खंडणी मागितल्याच नंतर कुठेही आजपर्यंतच्या तपासामध्ये खंडणी जी मागितलेली आहे ती त्यांना दिली अशा प्रकारचा कुठलाही पुरावा या प्रकरणामध्ये उपलब्ध नाही आहे किंवा खंडणी मागितल्याचा पण पुरावा या प्रकरणामध्ये उपलब्ध नाही आहे. त्यामुळे हा आमचा बेसिक स्टँड न्यायालयासमोर आहे आणि हा जो गुन्हा आहे प्रामुख्याने हा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर चालणारा आहे. या दोन तीन बाजू कोर्टाने कन्सिडर करून आम्हाला जामीन द्यावा या हा स्टँड आमचा न्यायालयासमोर आहे. उद्या न्यायालयात युक्तिवाद आहे, न्यायालय आमची बाजू ऐकून घेईन. आमचा न्यायालयावरती भरोसा आहे आमच्या पक्षकाराचा, त्यांचा विश्वास आहे, ट्रस्ट आहे न्यायालयावरती. कदाचित आमची बाजू ऐकून घेऊन सन्माननीय कोर्ट उद्या काय आदेश करेल हे उद्या सांगता येईल, आज त्या गोष्टी काय सांगता येणार नाही.
पंधरामधले किती गुन्हे नेमके?
त्यांच्यावरती एकंदर त्यांच्या गुन्ह्याच्या संदर्भाने आम्ही आमच्या पक्षकारांनी त्यांच्या गुन्ह्याच्या संदर्भात ज्या बातम्या प्रकाशित झाल्या किंवा जे झालं त्याच्यानंतर आमच्या पक्षकारांनी संबंधित तपासी अधिकारी यांच्याकडे त्यांच्यावर दाखल गुन्ह्याची यादी चौदा गुन्हे त्यांच्यावरती दाखल होते, त्याच्यापैकी त्यांच्यावरती अकरा ते बारा गुन्हे त्या गुन्ह्यातून ते दोषमुक्त झालेले आहेत. एक ते एक ते दोन गुन्हे जे पेंडिंग आहेत ते जे आहेत ते राजकीय आंदोलनाच्या संदर्भामध्ये परळी न्यायालयात पेंडिंग आहेत त्यांच्यावरती. बाकीचे इतर गुन्ह्यामधून त्यांना दोषमुक्त केलेलं आहे याची माहिती तपासी अधिकाऱ्याकडे वाल्मिक कराड यांनी स्वतःहून दाखल केलेली आहे.
अ, अ, या प्रकार या प्रकरणाच्या अनुषंगाने कराड यांचा अमेरिकेशी काही संबंध असल्याची पण अ, काही बातम्या समोर येत होत्या, याबद्दल काय माहिती द्याल?
नाही, मला तिथं ते टी व्हीवरनं म्हणजे टी व्हीतल्या बातम्या ऐकूनच समजलं, त्याच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही. परंतु न्यायालयाच्या समोर असा कुठलाही आजपर्यंत हा भाग आलेला नाही आहे किंवा त्यांचं कनेक्शन आहे किंवा नाही याबद्दल तपासी अधिकारीच योग्य ते खुलासा करू शकतील. परंतु एक प्रकर्षानं सांगतो, न्यायालयासमोर हा कुठलाच विषय आजपर्यंत आलेला नाही.